नमस्कार. वाडा तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे भगवा शिवबंधन अभियानाची सुरुवात करून खानिवली जिल्हा परिषद क्षेत्रातील गावांना भेट. यावेळी शाखेतील शिवसैनिक बंधू भगिनी यांना शिवबंधन बांधण्यात आली. यावेळी अनेक वर्ष रिक्त असलेल्या शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख पदाच्या नियुक्त्या यावेळी शाखाच्या बैठकी घेऊन सर्वानुमते करण्यात आल्या. या अभियानात उपजिल्हा प्रमुख गोविंद पाटील, तालुका प्रमुख निलेश पाटील, तालुका सचिव सागर भोईर, ज्येष्ठ शिवसैनिक सुनील भानुशाली, भाई कराले, प्रभाकर कराले, उपविभाग प्रमुख अनिल डबके, पालसई शाखा प्रमुख स्वप्नील पाटील, असनस शाखा प्रमुख चेतन जाधव, कलंभई शाखा प्रमुख नवनीत हिरवे, औंढा शाखा प्रमुख नरेश पाटील, सोशल मीडिया कक्षाचे सागर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.